आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
श्रीमती जी.के. घोडावत कन्या महाविद्यालय हे मुलींसाठी शैक्षणिक माहेरघर - माननीय गजकुमार माणगावे. जयसिंगपूर येथील श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूरमध्ये महाविद्यालयाचा 40वा वर्धापन दिन व 5 सप्टेंबर शिक्षक दिन उत्साहात साजरे करण्यात आले. अतिथी म्हणून बळवंतराव झेले हायस्कूल जयसिंगपूरचे चेअरमन श्री गजकुमार माणगावे व महाविद्यालयाचे माजी मानसशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर श्री एस. एस. घोरपडे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रारंभी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण व दिवाण बहादूर अण्णासाहेब लट्टे यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. तसेच उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते केक कापून उत्साहाने वर्धापन दिन साजरा करण्यात आला. प्रमुख अतिथी श्री गजकुमार माणगावे यांनी महाविद्यालयाच्या स्थापनेपूर्वीची परिस्थिती व स्थापनेच्या घडामोडींचा संक्षिप्त लेखाजोखा मांडला. त्यावेळी मुलींच्या शिक्षणात कमी असणारा सहभाग व विद्यार्थिनींना महाविद्यालयापर्यंत आणण्यासाठी महाविद्यालयाने राबवलेल्या विविध योजना याविषयीची त्यांनी माहिती दिली. महाविद्यालयाच्या स्थापनेच्या प्रारंभिक वर्षामध्ये विभिन्न प्राध्यापक शिक्षकांनी दिलेल्या योगदानाबद्दलची विस्तृत माहिती त्यांनी दिली. महाविद्यालयाच्या विकासामध्ये योगदान दिलेल्या प्राध्यापकांची व वर्तमान आव्हाने यांचा स्वीकार करून अध्यापकांनी देखील नवनवीन तंत्रज्ञान व कौशल्य यांचा स्वीकार करावा. आपले महाविद्यालय मुलींच्या शिक्षणामध्ये कसे अग्रेसर राहील या दृष्टीने देखील नवनवीन कौशल्य व कोर्सेस प्रारंभ करण्याबाबत पुढाकार घेऊन अग्रणी राहावे अशी सूचना दिली. जयसिंगपूर नगरातील एक यशस्वी महाविद्यालय म्हणून घोडावत कन्या महाविद्यालय गणले जाते. या महाविद्यालयासाठी दानशूर घोडावत परिवाराकडून दिल्या गेलेल्या योगदानाबद्दल देखील चर्चा केली गेली. प्राध्यापक घोरपडे यांनी महाविद्यालयीन इतिहासाचा मागोवा घेतला. आपल्या मनोगतातून अनेक यशस्वी माजी विद्यार्थिनी यांचे व त्यांच्याद्वारे दिल्या गेलेल्या योगदानाचा उल्लेख केला. आज महाविद्यालयामध्ये असलेल्या विविध विभागांचा व महाविद्यालयाचे झालेले नामकरण याविषयीची देखील विस्तृत माहिती दिली. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्राचार्य डॉक्टर विकास मिणचेकर यांनी महाविद्यालयाच्या 40 वर्षामध्ये विभिन्न क्षेत्रामध्ये शिखरे पादाक्रांत केलेल्या मुलींची यशोगाथा याविषयीची संक्षिप्त माहिती त्यांनी दिली. सोबतच महाविद्यालयासमोर आधुनिक काळात असणारी आव्हाने व नवीन तंत्रज्ञानाचा स्वीकार करून महाविद्यालय पूर्वीप्रमाणेच शिक्षण क्षेत्रामध्ये आघाडीवर राहील याबाबतची ग्वाही दिली. या कार्यक्रमात प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक श्रद्धा पाटील तर इंग्रजी विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर यू. ए. पाटील यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करवून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सौ स्वाती पाटील, प्राध्यापक पूनम बरगाले यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे आभार कनिष्ठ महाविद्यालयाचे विभाग प्रमुख प्राध्यापक आर. के. हल्लूर यांनी केले. यावेळी वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक व लिपिक सेवक वर्ग, बहुसंख्येने विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.